तालुक्यातील कन्हाळा गावात एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. अवघ्या सोळा वर्षीय मुलाचं अपहरण करून त्याला अमानुष मारहाण केल्याचा प्रकार समोर आलाय. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून मुलाची प्रकृती चिंताजनक असल्याचं सांगण्यात येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार निसार युनुस गवळी या अल्पवयीन तरुणास खडका येथील काही अज्ञात व्यक्तींनी किंग हॉटेल समोर अडवले. त्यानंतर त्याला जबरदस्तीनं मोटरसायकलवर बसवून नेले. खडका परिसरातील निर्जन स्थळी नेत त्याला चामडी पट्टा आणि लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करण्यात आली. या अमानुष मारहाणीमुळे निसार गंभीर जखमी झाला असून त्याला तात्काळ भुसावळ येथील विघ्नहर्ता रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. त्याच्या मेंदू व छातीवर गंभीर मार लागल्यानं डॉक्टरांनी त्याची प्रकृती चिंताजनक असल्याचं सांगितलं आहे. घटनेनंतर कन्हाळा गावाच्या मारहाण करणाऱ्यांमध्ये सपकाळे व अडकमोल या तरुणांचा समावेश असल्याची माहिती सरपंचांनी गवळी यांनी दिली असून सरपंच मोहम्मद गवळी व तरुणाचे काका यांनी तीव्र संताप व्यक्त करत आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. मारहाणीच्या घटनेचा सीसीटीव्ही फुटेज व्हायरल झाला असून पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली आहे. मारहाणीचं नेमकं कारण अद्याप अस्पष्ट असून पोलीस तपास सुरू असून तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. मात्र या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झाले असून नागरिकांमध्ये अस्वस्थता पसरली आहे. Bureau report, Mahanews nineteen, Jalgaon.
मैं निसार का चचा हूँ. मेरे को फोन आया तब निसार को ऐसे ऐसे जगह मार रहे, तो मैं गया तो उन्होंने मेरे को भी कुछ बोली नहीं, मेरे को भी मारना चालू कर दिया. मेरे साथ में जितने लोग प- पोरे थे उनको भी मारना चालू कर दिया. हमारे सामने भी उसको गिरा गिरा के मार रहे थे, बेहोश होए तक मारे उसको.
आज कर्नाळे बुद्रुक येथून एम I D सीमध्ये गुरं चारायला गेलेला निसार रम निसार युनुस गवळी हा गुरे चारायला गेलेला असताना तिथे दहा ते पंधरा लोकांच्या टोळक्याने त्याला पिस्टल क- कनपट्टीवर ठेवून त्याला उचलून कर्ण खडके या गावाला घेऊन जाऊन त्याला अतोनात मारहाण केलेली आहे. आज त्याची परिस्थिती अशी आहे की तो कोमामध्ये आहे सध्या, त्याला काही बोलता येत नाही आहे, इतकं मारहाण त्याला झालेली आहे. आणि मला वाटतं हा जातीभेद असून यात हा मॉब लिंचिंगचा प्रकार आहे. याच्यावर मी पोलीस पोलीस प्रशासनाला आणि विनंती करतो की या झालेल्या मारहाणीवर अ, काही तोडगा काढून त्यांच्यावर कठोर ते कठोर कारवाई करण्यात यावी, ही माझी विनंती.